नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. कालच्या भागात आपण छत्तीस साईजची पेपर कटिंग कशी करायची आहे ते शिकलो आहोत. तर तेच पेपर कटिंग आपण ब्लाऊज पीसवर ठेवून अस्तरचं ब्लाऊज हे कट करून घेणार आहोत. तर चला मी तुम्हाला दाखवते की ब्लाऊज पीसवर मापे हे कसे ठेवायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला ब्लाऊजची घडी मारून घ्यायची आहे आणि बंद साईडला पाठीमागचा भाग ठेवायचा आहे, जेणेकरून गोल गळा हा सामायिक येणार आहे, तुकडे पडणार नाही आहेत. तर चला आता आपण मागचा पाठीमागचा भाग ठेवलेला आहे आणि आखून घेऊयात. त्यानंतर आपल्याला कटोरी जे जोडते तो भाग ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कसा ठेवलेला आहे, तेही आपण आखून घेऊयात. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडला कटोरी ठेवायची आहे. कटोरी जशी पद्धतशीर बसेल तशी ठेवायची आहे. कमी जागेत कटोरी कशी बसते ते आपल्याला सुरुवातीला पाहायचे आहे. तर चला आपली कटोरी ही सेट झालेली आहे, आता आपण आखून घेऊयात. कटोरी ही आखून झालेली आहे. आता आपण ब्लाऊज पीस कट करून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला मागच्या साईडच्या गळ्याचा भाग पहिले कट करायचा आहे. ब्लाऊज पीस कट करायच्या अगोदर आपल्याला हेही लक्षात घ्यायचे आहे की कुठे चोळ तर नाही ना, सगळे पद्धतशीर करूनच मगच ब्लाऊज कट करायचा आहे, पीस हे कट करायचा आहे. कालच्या भागामध्ये मी छत्तीस साईजची पेपर कटिंग ही कशी केली ते सांगितलेले आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा. त्यामध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने कटिंग कशी करायची आहे ते सांगितलेले आहे. तो व्हिडिओ एकदा बघितल्यावर तुम्हाला तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे. तर चला ब्लाऊज पीसच्या मागच्या भागाची कटिंग ही झालेली आहे. आता आपण समोरचा भाग हा कट करून घेऊयात. तुम्ही जर अशाच रीतीने पद्धतशीर कटिंग केली तर तुमचा ब्लाऊज पीस हा वेस्ट जाणार नाही. कमी ब्लाऊज पीसमध्ये तुमचं कितीही मोठं माप असेल तरी ब्लाऊज होणार आहे. आता आपल्याला कटोरी कट करायची आहे.
आपली जवळपास कटोरी ही कट झालेली आहे. आता आपल्याला राहिलेल्या भागामध्ये क्रॉसपट्टी आणि बाही काढायची आहे. तर आपली बाही ही छोटी आहे, चार इंचाचीच आहे, त्यामुळे एवढा कपडा पुरेसा होणार आहे. फक्त आपल्या बाहीला जॉईन लागणार आहे, कारण की रुंदीला बाही ही चांगली मोठी आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला ब्लाऊजमध्ये मार्जिनही लागणार आहे, बाहीमध्ये मार्जिनही लागणार आहे, म्हणून इथे आपल्याला जॉईंट जोडावे लागणार आहे. तर माप न घेता बाही कशी कट करायची याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तरी तुम्ही तो बघून घ्या, मी लिंक वरती देत आहे. आपल्याला समोर अर्धा इंच सोडायची आहे आणि बाही कट करून घ्यायची आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तो व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कोणत्याही मापाची बाहीही कट करता येणार आहे, अगदी मापे न घेता. तो तो व्हिडिओ नक्की बघा. तर आपली बाही ही कट झालेली आहे. आता बाहीला जॉईन देण्यासाठी मी पट्ट्या कट करणार आहे. आता आपण कटोरीला टक्स मारून घेऊयात. कालच्या पेपर कटिंगमध्ये मी टक्स किती इंचावर मारायचे आणि कसे मारायचे आहे ते सांगितलेलेच आहेत, तरी तुम्ही पेपर कटिंगचा व्हिडिओ बघून घ्या. तर चला आता आपण क्रॉसपट्टी काढून घेऊयात. क्रॉसपट्टी ही काढून झालेली आहे. आता आपण काच बटन पट्टी काढून घेऊयात. अस्तरवर आपले सर्व माप हे काढून झालेले आहेत. आता आपण ब्लाऊज पीसवर अस्तर ठेवून कट करून घेऊयात. आपल्याला गळ्याच्या पट्ट्या ह्या अस्तरच्या कट करायच्या नाही आहेत, ते आपण ब्लाऊज पीसमधून कट करणार आहोत. तर चला आपण साडीमधले ब्लाऊज पीस टाकून घेऊयात. सर्वप्रथम आपण बाही कट करून घेऊयात.
तर तुम्हाला दिसतच असेल की आपल्या बाह्यावरची डिझाईन ही मागे पुढे आहे आणि कमी भागात ही डिझाईन आलेली आहे. बाहीचं माप हे मोठं आहे, तर मग काय करायचं आहे, बाहीची डिझाईन आपल्याला मधात घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला दोन्हीकडून जॉईंट लावायचे आहे. तर चला आपण तशीच बाही कट करून घेऊया. आपली बाही ही कट झालेली आहे आणि दोन्हीकडून आपल्याला जॉईंट लावायचे आहे, जेणेकरून बाहीची डिझाईन ही मधात मधात येईल. बाही ही कट झालेली आहे. आता ब्लाऊज पीस पद्धतशीर टाकून घेऊयात आणि दुसरे पार्ट त्यावर टाकून घेऊयात. तर बघा, मी अस्तरवर जशी पेपर कटिंग टाकली होती तशीच आपल्याला आता अस्तर पिसावर टाकून घ्यायचं आहे, साडीमधल्या पिसावर टाकून घ्यायचं आहे. बंद भाग गळ्याचा हा बंद साईडला ठेवायचा आहे आणि जशी आपण कटोरीवरती ठेवली होती तशीच ठेवायची आहे. आणि कटोरीच्या बाजूला जी मोकळी जागा आहे तिथे आपण क्रॉसपट्टी ठेवून घेऊयात, कारण की क्रॉसपट्टी तिथे आपली बसून जाणार आहे. तर चला आता आपण कट करून घेऊयात. आपल्याला ब्लाऊज पीस हा कट करताना बरोबर अस्तरवर हात ठेवायचा आहे, म्हणजे कपडा मागे पुढे सरकणार नाही आणि बरोबर कट करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण ब्लाऊज पीस कट करतो तेव्हाच आपल्याला ज्यामधला अस्तर त्यामध्येच ठेवायचा आहे, जेणेकरून ती इकडे तिकडे जाणार नाही. आता मागचा भाग मी कट केलेला आहे, तर बरोबर त्यामधले अस्तर त्यामध्येच ठेवून दुमत मारून बाजूला ठेवणार आहे, म्हणजे शिवण्याच्या वेळेस आपल्याला जागच्या जागी सापडेल. तर असे ब्लाऊजचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि मशीनकाम शिकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. इथून पुढे मी तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाऊज घेऊन येणार आहे. Princess cut, four tucks, one tucks, katori, सर्व साईजचे कटोरी ब्लाऊज, पंजाबी ड्रेस, लाचा, सर्व प्रकारचे कपडे हे तुम्हाला मी शिकवणार आहे. तरी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपली ब्लाऊजची कटिंग ही झालेली आहे. तर चला आपली कटोरी ही कट झालेली आहे.
आता आपल्याला गळ्याच्या पट्ट्या कट करायच्या आहे. गळ्याच्या पट्ट्या कधीही आपल्याला तिरप्याच कट करायच्या आहे. गळ्याच्या पट्ट्या तिरप्या केल्याने आपल्या गोट कधीच उलटा पडणार नाही. ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे. गळ्याच्या पट्ट्यासाठी कपडा हा मी दुहेरी घेतला आहे, म्हणजे एकाच वेळेस आपल्या दोन पट्ट्या कट होत आहेत. तर जवळपास आपली कटिंग ही झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळात आणि कमी कपड्यामध्ये आपली ब्लाऊज कट झालेला आहे. हा साडीतला ब्लाऊज पीस खूप सुळसुळा होता, तरीही कटिंग किती पद्धतशीर झालेली आहे. तर चला उद्याच्या भागामध्ये मी हा ब्लाऊज अस्तरचा कसा सोप्या पद्धतीने स्टिच करायचा आहे ते सांगणार आहे. तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.